Sangola तालुक्याचे पाणीदार माजी आमदार यांच्या पराभवानंतर समर्थकांची चिंतन बैठक चिकमहूद येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी हजारो कार्यकर्ते या बैठकीला आले होते. शहाजी बापू येथे आपल्या कार्यकर्त्यांना संबोधताना हा शहाजी बापू निवडणुकीत झालेल्या पराभवामुळे खचून जाणारा नाही, तर येत्या 6 महिन्यात मतदारसंघातील 14 गावांच्या शेतीचा व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न नाही सोडविला तर राजकारणातून संन्यास घेईल, असे म्हणत कार्यकर्त्यांना पुन्हा कामाला लागण्यासाठी भावनिक आदेश माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिले.
सगळा तालुका जोपर्यंत सुखी होत नाही, माझा श्वास शेवटचा असेपर्यंत मी काम केल्याशिवाय, काल दवाखान्यात असताना सुद्धा मी मृत्यूच्या दाढेत असताना सुद्धा शिंदे साहेबांना हात जोडून बोला येत नव्हतं, तरी एक एक शब्द असा छाताडात श्वास आणून टाकून सांगतो, साहेब उजनीची माझी एक फाईल तेवढी करा, इतकं मी अब्दुल सांगितलं. मला माहीत होते एकदा निवडणूक लागल्यावर पुन्हा लांबणार. मी फाईलवर सही साहेबांकडून साहेबांनी केली. फडणवीस साहेबांनी अतिशय वेगात त्याचं टेंडर केलं, अतिशय वेगात ते काम दिलं, वर्क ऑर्डर झाले, आज नळ्या येऊन पडले. जर मी माझ्या मृत्यूचा आणि माझ्या जिवंत राहण्याचा विचार करत बसलो असतो, 14 गावचा आज वनवास संपणार आहे. त्या 6 महिन्यात तुमच्या रानात नाही पाणी आणलं तर मला राजकारण मी निवृत्ती जाहीर करतो. 6 महिन्यात सगळे हिरवगार होणार. हे सुख.